कोकणातील असं एक ठिकाण जिथे असं मानलं जातं की Ganpati बाप्पाने पृथ्वीवर पहिलं पाऊल येथे ठेवलं. रत्नागिरी जिल्ह्यातील Dapoli तालुक्यात Anjarle नावाचा एक बंदर आहे. त्याच्या एका टेकडीवर हे मंदिर आहे, ज्याला कड्यावरचे गणपती असं म्हणतात. सकाळी 7 वाजता महाडवरून गाड्या काढल्या. महाडवरून हे मंदिर फक्त 2 तासावर होतं. या मंदिराकडे जात असताना तुम्हाला कोकणातील निसर्ग व खूप सारे सुंदर समुद्र किनारपट्टी पाहायला मिळतील. हे मंदिर आधी गावातील समुद्राच्या काठी होतं, परंतु समुद्राची पातळी वाढली आणि मंदिर पाण्यामध्ये गेलं. त्यानंतर समुद्रापासून थोडं दूर एका टेकडीवर नवीन मंदिर स्थापन करण्यात आलं. असं म्हटलं जातं की श्री गणेश मंदिरात स्थानापन्न होण्यासाठी जेव्हा इथे आले तेव्हा त्यांचे पहिले पाऊल डोंगराच्या माथ्यावर पडले. त्याला Ganpati चे पाऊल असे म्हटले जाते आणि दुसरे पाऊल थेट नव्याने स्थापन केलेल्या मंदिरात पडले. ही खुणा आजही आपल्याला पाहायला मिळते. या मंदिरात Ganpati ची मूर्ती थोडी विशेष आहे, कारण मूर्तीची सोंड उजव्या बाजूला आहे. या मंदिराच्या शेजारीच भगवान शंकराचे मंदिर देखील आहे व मंदिराच्या समोर एक तलाव आहे. कधी Dapoli ला आला तर या मंदिराला नक्की भेट द्या.